हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. चला तर आता आजच्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपल्या सर्वांचं यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजचा व्हिडिओ असणार आहे आपला छान मस्त समुद्रावरचा. तर आज आपण आलेलो आहे रत्नागिरीच्या जवळ, रत्नागिरीहून बारा किलोमीटर असलेला हा समुद्र आहे, आरे वारे बीच म्हणून ओळखला जातो. तर खूप छान मस्त दृश्य आहे, सगळीकडे समुद्र, पाणीच पाणी. आणि बघा ही बारीक मस्त समुद्राच्या काठाने वाळू, किती छान असं दृश्य आहे मस्तपैकी. सर्व सर्वजण आता मस्त छान फोटोशूट आणि व्हिडिओ वगैरे काढून राहिले आहे. तर हे बघा आता वाळूमध्ये छोटे छोटे तुम्हाला हे घरं दिसत असेल. तर हे आहे छोट्या छोट्या खेकड्यांचे घरं. मला जाताना रस्त्याने दिसले, मी म्हटलं आता चला तर हे बघू आपण व्हिडिओमध्ये घ्यावं म्हटलं शूट, कारण मी पण पहिल्यांदाच बघितले होते. आणि तसं तर समुद्रसुद्धा मी पहिल्यांदाच पाहत आहे. या आधी कधीच मी समुद्रावर आली नव्हती, समुद्र वगैरे काही असं बघितला नव्हता, पण खूप छान पहिल्यां पहिलाच एक्सपिरियन्स खूप छान मिळाला आहे समुद्राचा. आणि खूप छान वाटत आहे, मस्त झालं, सर्व सर्व एन्जॉय करून राहिले, फुल एन्जॉय चालू आहे सर्वांचं. बघा वाळू मस्त बारीक अशी छान किती बारीक वाळू आहे समुद्राच्या काठाने. आणि पाणी पण बघा किती छान असं स्वच्छ अगदी निर्मळ असं पाणी दिसत आहे मस्तपैकी. छान इथं आता प्रत्येकजण आता फोटो तर काढणारच आहे आल्यावर, सर्वच मस्तपैकी फोटो शूट व्हिडिओ शूट वगैरे सुरू आहे. आणि मी नुसतं समुद्र पाहत होती. बघा आता समुद्राच्या लाटा कशा आपल्याकडे येत आहे, हळूहळू छान अशा मस्त समुद्राच्या लाटा आपल्याकडे येत होत्या. किती छान येत आहे हळूवार अशा मस्त, एक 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 लाट एका मागे एक छान अशी लाट येत आहे. आणि किती सुंदर असं वातावरण आहे, निसर्गमय, खूप मस्त. हे बघा तर आपण आतापर्यंत मी व्हिडिओमध्ये टी व्हीमध्येच बघितला, आता समुद्र आता पहिल्यांदा पाहत आहे. तर छान म्हटलं असलं छान दुरूनच लांबून थोडा आपल्या जीवाची सुरक्षता पाडून मस्तपैकी असा आनंद घेत आहो आम्ही समुद्राचा. आणि खूप छान वाटत आहे बघा, जिकडे बघितलं तिकडे समुद्रच आहे. आणि इकडे बघा आमच्या फॅमिलीमध्ये काय चालू आहे, सर्वांचं फोटोशूट, फोटोग्राफर बनलेला आहे केदार, मुली पण फोटो काढतात.
चालत जा ना, फोटो काढू का? चालेल, उभाच घेऊ.
तर मग आम्ही पण थोड्याफार रील शूट केल्या, मस्तपैकी व्हिडिओ वगैरे काढले आणि फोटो काढले मस्त दोघांनी सोबत, कारण असं आम्ही पहिल्यांदाच फिरायला गेलेलो आहे, तसं कधीच गेलेलो नाही. आणि हे बघा खेकडे आहे, खेकड्यांचे घरं असं जिथे आपण पाय टाकू तिथे खेकड्यांचे आम्हाला रेतीमध्ये घरं दिसत होते. हा बघा थोडा मोठा खेकडा दिसला मला, मग मी त्याचा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर छान शंख शिंपले वगैरे समुद्राच्या काठावर होते, ते पण छान असं आम्ही जमा करत होतो मस्तपैकी. तर बघ चला मग म्हटलं आता सर्वजण रेतीमध्ये नाव काढत आहे, हार्ट काढत आहे, तर मी पण कशाला मागे राहू. मग मस्तपैकी मी पण हार्ट काढलं आणि आमचं दोघांचं नावाचं अक्षर लिहिलं इथे. तर याची पण रील बनवलेली आहे, ती पण तुम्हाला पाहायला मिळणारच आहे पुढे व्हिडिओमध्ये आणखी. आणि तर मग मस्त आता छानपैकी समुद्रावर फिरून वगैरे झालं आणि समुद्राच्या काठावर जे छान छोटे छोटे दुकान लागले होते तिथे गरमागरम असे मस्तपैकी खेकडा भजी खाल्ले. खेकडा भजी म्हणजे कांद्याचेच असतात ते, पण त्याला नाव आहे खेकडा भजी. तर मस्तपैकी नाश्ता वगैरे केला सर्वांनी, छान सरबत वगैरे, कोकम सरबत असं छान सर्वांनी घेतलं. आणि चला तर आता निघालेलो आहे आणखी पुढच्या प्रवासाला. तर आता पुढे आपण कुठे जाणार आहे ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये कळणारच आहे. थोडासा आपण समुद्राचा आनंद घेऊया आणि पुढचा प्रवास सुरू करूया आपला.
कोणता कोणता पॉईंट?
नेवरे नेवरे ढोकमळे.
इकडची भाषा वेगळी आहे की नाही?
एकदम फेमस असला तर ते सगळ्याला डिमांड असते.
तिथं काहीतरी
म्हणजे ते स्पॉट.
तर आता येऊन पोहोचलेलो आहे इथे आपण. हे आहे गणपतीपुळे. चला तर आता गणपतीपुळेला येऊन पोहोचलो आहे. तर हे आहे गणपती बाप्पाचं प्रवेशद्वार. चला मस्तपैकी छान आता गणपती बाप्पाचं आपण दर्शन घेऊया आणि मस्तपैकी महाप्रसाद वगैरे घेऊ. आणि इथे पण छान समुद्र किनारा आहे आणि समुद्राच्या किनाऱ्यावरच गणपती बाप्पाचं मंदिर वसलेलं आहे. तर थोडा वेळ आपण दर्शन वगैरे घेतल्यानंतर आपण थोडा वेळ इथे पण घालवणार आहोत समुद्राच्या बीचवर. इथे पण मस्त छान असा बीच आहे, भरपूर गर्दी दिसत आहे तुम्हाला. चला तर आता दर्शन वगैरे झालं आणि सोबतच आपण घेतला आता मोदकांचा प्रसाद. गूळ आणि खोबऱ्याचे मोदक होते, त्याचा प्रसाद घेतला. सर्वांनी बसून मस्तपैकी प्रसादाचा वगैरे आनंद घेतला. आणि आता आलेलो आहे आपण बीचवर. तर इथं बघा आल्या आल्या केदारने घेतलं शर्ट हे बीचवर घालायसाठी आणि मस्त फ्लॅश मारून राहिलेला आहे केदार पण. मुलीचं आता फो सुरू झालं इथे फोटोशूट करणं.
तीस रुपये जात आहे, तीस रुपये. मॅडम.
आई लावून दे गं. अरे बापरे बा, तू कसं लावतोस ते लावून दे. ए, तू लावून दे.
लावून द्या एकमेकाचं.
याच्याच एक फोटो काढू.
चला तर आता समुद्रावर ड्रॅगन राईड वगैरे केलं, छान मस्त एन्जॉय केलं. आता इथे सुरू झालेला होता महाप्रसाद. तर गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये आम्ही घेतला महाप्रसाद आणि त्यानंतर हे पावती वगैरे काढल्यानंतर तिथे मिळालेला आहे लाडूचा प्रसाद, तो घेतला आणि आणि आता निघालो. चला तर आता गणपतीपुळेमध्ये थोडीफार खरेदी केली, मुलांसाठी खेळणी वगैरे घेतले आणि छान कॅप वगैरे घेतली. मग तिथून निघालो आता पुढच्या प्रवासाला. आता इथून गणपती बाप्पाचं दर्शन वगैरे झालं आणि प्रसाद घेतला आहे. सर्व छान मस्तपैकी सुरळीत पार पडलं आहे आपलं कोकण दर्शन. आणि आता आपण जाणार आहे जेजुरीला, म्हणजे सरळ घराच्या मार्गाने आता आम्ही निघालेलो आहे. तर जाताना आम्हाला जेजुरी लागणार आहे, तर मग ठरवलं की आम्ही सर्वांनी जेजुरीचं दर्शन घ्यायचं आणि आता आम्ही जेजुरीला जाण्यासाठी निघालेलो आहो. आणि बघा रस्त्याने कोकणमध्ये दोन्ही बाजूने बघा तुम्हाला जंगलमध्ये काजूचे झाडं आणि फणसाचीच झाडं दिसतील. मला दोन्ही साईडने का काजूचे आणि फणसाचेच झाडं दिसत होते आणि छान आंबा आंब्याच्या बागा वगैरे खूप मस्त. आम्ही जाताना आम्हाला काजूची कंपनीसुद्धा लागली, फॅक्टरी होती तिथे काजू बनवण्याची. तर मग आम्ही तिथे काजूची वगैरे छान अशी खरेदी केली, काजू घेतले आणि पुढे निघालो मग आता येण्यासाठी. चला तर आता तुम्ही पण आमच्याबरोबर छोटीशी कोकण ट्रिप एन्जॉय करा.
कोकण रेल्वे. आ हा हा. पावसाळ्यात खूप वाहत असेल बा तो.
दाखवा
त्या मागेच होता एवढ्या.
हा हा हा.
आता पोहोचलो इथं.
मी पण इथेच आजच्या व्हिडिओचा एंड करते. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. आणि माझा आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.